हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम झटपट बनणारा स्वादिष्ट कमी साहित्यात आणि झटपट एकदम चविष्ट असा गाजर हलवा कसा करायचा ते पाहणार आहे. झटपट बनतो आणि एकदम मस्त झालेला आहे बघा, आणि चविष्ट एकदम मस्त झालेला आहे बघा चवीला, आणि कमी साहित्यात छान झालेला आहे बघा, एकदम मस्त झालेला आहे बघा, छान झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि तुमचा पण गाजर हलवा मस्तच होणार आहे आणि झटपट बनतो बघा, कमी साहित्यात छान असा चविष्ट होतो बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त होतो बघा, गरमागरम एकदम छान लागतो बघा, एकदम गरमागरम छान असा लागतो, मस्त झालेला आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम इथे आता हिवाळा सुरू आहे आणि मस्त असे लाल असे गाजर छान असे बघा आता मिळत आहेत. त्यामुळे मी इथे बघा मस्त असे लाल भडक एकदम छान असे गाजर घेतलेले आहेत बघा. आपल्याला पातळ घ्यायचे नाहीत, असे जाडसरच गाजर आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आता छान असे या गाजराचे आपण थोडी थोडी साल काढून घ्यायचे आहे. स्वच्छ हे गाजर मी सुरुवातीला धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. याचे बघा साल काढून असं दोन्ही टोक काढून घ्यायचं, पुढचं आणि पाठीमागचं पण टोक काढून घ्यायचं. आणि तुम्हाला जर वाटलं यावर माती विती वगैरे आहे तर हे तुम्ही अजून एकदा धुवून घेऊ शकता. मी स्वच्छ सुरुवातीलाच धुवून घेतलेले आहेत बघा. मी आता सगळ्या गाजरांचे असं साल काढून घेतलेले आहे बघा. थोडी थोडी साल काढायची, जास्त काढायची नाही. आता हे गाजर आपण खिसून घेणार आहे बघा. एकदम लाल भडक आणि एकदम चांगले छान असे गाजर आहेत बघा. मी खिसून घेणार आहे. जाडसरच आपल्याला गाजर घ्यायचे आहेत बघा या पद्धतीचे, म्हणजे छान असे खिसता पण येतात आणि छान असे खिसल्यानंतर बघा या पद्धतीने छान असे होतात बघा. सगळे गाजर मी या पद्धतीने खिसून घेतलेले आहेत. 1 किलो गाजर मी घेतलेले आहेत इथे. आता आपण हलवा बनवणार आहे, त्यासाठी बघा इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत. 1 किलो गाजराचा हलवा बनवणार आहे. त्यासाठी मी 4 ते 5 चमचे इथे साजूक तूप घालते कढईमध्ये. तुम्ही कढईमध्ये करा किंवा पॅनमध्ये सुद्धा करू शकता. इथे मी 5 चमचे साजूक तूप घातलेलं आहे बघा. तुमच्या अंदाजने तुम्ही तूप घालू शकता, तुम्हाला आवडतं तसं. इथे मी 5 चमचे तूप घातलेलं आहे. तूप आपलं छान असं वितळलेलं आहे, गरम झालेलं आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहे. इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. बघा छान अशा आपल्याला जास्त लालसर कलरवर भाजायची नाहीत, हलक्याशा लालसर कलरवर आपण ह्याला तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे, थोडेसे तळून घेणार आहे बघा. मस्त चव लागते बघा. या पद्धतीने तुम्ही करून घ्या बघा. 1 मिनटं हे छान असे मी तळून घेतलेले आहेत. मी काढून घेते बघा. जास्त आपल्याला याचा कलर बदलायचा नाही. 1 मिनटं छान असे परतून घ्यायचे, म्हणजे हलव्यामध्ये चव छान लागते बघा ड्रायफ्रूट्सची.
आता त्याच तुपामध्ये आपण जे 1 किलो गाजर खिसून घेतलेले आहेत ते घालून घेते. सगळं खिसून घेतलेलं गाजर मी यामध्ये घातलेलं आहे बघा. आणि आपल्याला या तुपामध्ये 4 ते 5 मिनिटं हे गाजर छान असे परतून घ्यायचे आहेत बघा, म्हणजे चव छान लागते आपल्या हलव्याला. इथे बघा तुपामध्ये हे मी गाजर छान असे मीडियम फ्लेमवर छान असे 4 ते 5 मिनिटं परतून घेते, म्हणजे छान असं परतले जातात आपले गाजर आपण खिसून घेतलेले आणि छान चव पण लागते बघा हलव्याला आपल्या. इथे बघा 5 मिनिटानंतर याचा कलर पण चेंज झालेला आहे बघा आणि 5 मिनिटं छान असे परतलेले आहेत बघा. यामध्ये बघा मी साखर घालून घेते. या कपने पाऊण कप मी साखर घेतलेले आहे बघा. तुमच्या अंदाजने तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 1 कप घेऊ शकता. पाऊण कप साखर घातलेले आहे आणि साखर घालून मी यामध्ये मिक्स करून घेते. साखर मिक्स करून घ्यायची बघा व्यवस्थित अशी. मी साखर व्यवस्थित अशी इथे मिक्स करून घेतलेले आहे बघा. आता साखर घातलेला आहे त्यामुळे आता इथे बघा पाणी सुटायला लागलेलं आहे. साखर वितळते बघा, साखरेचं पाणी होते बघा. इथे छान अशी साखर मिक्स करून घेतलेली आहे बघा. पाणी झालेलं आहे बघा. इथं साखर घातल्यानंतर थोडीशी वितळलेली आहे आणि त्याबरोबरच त्यामध्ये गरम दूध घालते मी. त्या सेम कपने 1 कप मी दूध घेतलेले आहे आणि दुधाची थोडीशी साय पण घेतलेली आहे. 1 कप गरम दूध घातलेलं आहे मी, गरम दूध घाला आणि थोडीशी साय पण घातलेली आहे. छान असं बघा चव लागते आणि 2 ते 3 मिनटं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं 2 ते 3 मिनटं मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी व्यवस्थित असं साखर आणि दूध घातल्यानंतर. आणि आता आपल्याला झाकण ठेवून 15 मिनटं याला छान असं यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा 15 मिनटानंतर बघा इथे आपलं दूध आणि आपण साखर घातल्यानंतर हे छान असं आपलं गाजर आपलं छान असं शिजलेलं आहे बघा. चेक करायचं आहे, मी चेक करून बघितलेलं आहे. छान असं हे गाजर आपलं शिजलेलं आहे, एकदम मऊसूद झालेलं आहे. आणि आपलं दूध आणि आपण साखर घातलं होतं ते पण आटलेलं आहे बघा आणि एकदम असं कोरडं झालेलं आहे हलवा बघा आपला. त्यातच आपला सगळ्यात शेवटी 5 ते 7 मी इथे वेलची पूड करून घेतलेली आहे, वेलचीची पूड. आणि त्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण तळून ठेवले होते ते पण घालून घ्यायचे आणि ड्रायफ्रूट्स आणि आपण वेलची पूड घातलेली मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे बघा. बघा झटपट असं आपला गाजरचा हलवा तयार होतो बघा. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि लक्षात ठेवायचं आहे गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये खवा घालायचा आहे. 1 किलो गाजर घेतलं होतं, त्यासाठी 150 ग्रॅम मी इथे खवा खिसून घेतलेला आहे. खवा खिसूनच घालायचा म्हणजे पटकन मिक्स करता येतो बघा. आणि गॅस बंद केल्यानंतरच खवा घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे आणि हलक्या हाताने मिक्स करायचा म्हणजे दाणेदार असा आपला गाजरचा हलवा तयार होतो बघा. मस्त असा झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे खवा इथे. आता आपण सर्व करूया बघा. या पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. छान असा झटपट आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे आणि चविष्ट आणि स्वाद तर एकदम मस्त येतोय बघा. सुगंध छान असा दरवळतोय बघा. तुम्ही करून बघा, मस्त होतो बघा. मी याला ताटामध्ये काढून घेते बघा. गरमागरम असा मस्त झालेला आहे बघा. सुगंध एकदम छान येतोय बघा. सगळा मी काढून घेते बघा, मस्त झालेला आहे. झटपट असा होतो आणि चविष्ट एकदम होतो बघा. मस्त झालेला आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेला आहे आणि सुगंध तर छान येतोय आणि चवीला पण मस्त होतो झटपट आणि जास्त वेळ पण लागत नाही. मस्त कमी वेळात कमी साहित्यात झटपट असा छान असा गाजरचा स्वादिष्ट असा हलवा झालेला आहे बघा. मस्त झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि झटपट असा हलवा तुम्ही बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीचा हलवा नक्की बनवून बघा. मस्त झटपट होतो चविष्ट असा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.